हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे माझ्या 16 सोमवारच्या व्रताचा 11वा सोमवार. तर आज सकाळी सकाळी आत्या आणि अण्णा आले होते. त्यांना हे गावाला जाऊन घेऊन आले होते, कारण आत्यांना घेऊन जायचं होतं तपासण्या करण्यासाठी, कारण त्यांचं ऑपरेशन सांगितलं डॉक्टरांनी गुडघ्याचं. तर ते काय कसं कधी होणार काय ते सगळं मी तुम्हाला लॉंग व्हिडिओमध्ये नंतर सांगेलच. त्याच्या अगोदर बघा, आता हे सकाळी सकाळी 8 वाजताच त्यांना घेऊन निघाले होते पुण्याला. तर आत्या तर खूपच हसत होत्या. म्हटलं आता गाडीत बसून चालल्यात, येताना मात्र तुम्हाला वॉकरवरती चालत यायला लागणार आहे, म्हणून त्या हसत होत्या. त्यांना म्हटलं काही घाबरू वगैरे नका, भूल दिल्यावर काहीच कळत नाही असं आमचं बोलणं. थोडासा धीर देण्याचा प्रयत्न केला मी इथे त्यांना आणि मग त्यांनी पण मला हसत बाय बाय केलं आणि त्या हॉस्पिटलमध्ये गेले. त्याच्यानंतर मी ही गोकर्णाची 4-5 फुले मला सापडली, ती घेऊन आले आणि इथं माझी छान अशी देवपूजा केली बघा माझी मस्तपैकी. आता तुम्हाला तर माहिती आहे माझ्या घरात फर्निचरचं काम चालू आहे, जिकडे पाहावं तिकडे पसाराच पडलेला आहे. अजून काही माझं काम फायनल झालेलं नाही. आता हे भैया लोक काय करतात, 4 ठिकाणी काम घेऊन ठेवतात आणि प्रत्येक ठिकाणी एक एक दिवस करतात, असं त्यांचं माझ्याही घरात काहीतरी काम चालू आहे. तर हे बघा आज फायनल होईल असं वाटतंय, कारण आता हँडल बसवायचे राहिले इथले आणि थोडेसं फिनिशिंग राहिले. तर आता बाकीचं तर काय करता येणार नव्हतं का, म्हणून म्हटलं चला आज आहे ना तो एक ब्लाऊज होता कस्टमरचा, तो शिवून घ्यावा. तर तो ब्लाऊज मी इथं शिवायला बसले होते, कारण काहीच काम करता येत नव्हतं मला घरात साफसफाईचं. तर हा बोले कलरचा ब्लाऊज मी नेटचा आहे, तर तो शिवत होते. तेवढ्यात आहे ना त्या भैयाला मला चहा करून द्यायचा होता, मग त्यांना चहा बनवला, मी माझ्यासाठी पण थोडासा चहा बनवला. आता उपवास आहे म्हटल्यावर चहा तर पितेच मी दिवसातून 2 ते 3 वेळा. तर हा काही रेडी झाला आहे ब्लाऊज बघा, असा मस्त स्लीवलेस ब्लाऊज आहे, त्याला असे छान टसल्स लावलेच पाठीमागून. आणि इथं बाहीला आहे ना मी अशी मण्यांचं असं थोडंसं डिझाईन केलं आहे, तर खूप छान झाला आहे ब्लाऊज. आता तो कसा दिसतोय काय दिसतोय तो ते मला ती फोटो पाठवलंच. तर तो ब्लाऊज फायनल झाला आणि संध्याकाळपर्यंत माझं हे फर्निचरचं काम पण फायनल झाले. आता सकाळपासून भांडी पण घासता आली नाही आणि घरात तर केवढा पसारा पडलाय बघा, बाप रे बाप, सगळीकडे पाहिलं ना तिकडे धूळच धूळ दिसते. तर हे बघा इथे बघा किती सारा कचरा आहे. आता हा सगळा कचरा मला एकटीला साफ करायचा आहे, कारण आता मुलांच्या परीक्षा चालू आहे, ते काय मला मदत करू शकणार नाही. आणि हे तर पुण्याला गेले, त्यामुळे एवढं टेन्शन आलं होतं ना हा कचरा पाहून. म्हटलं फर्निचर करण्याचा घाट घातलाय खरा, फर्निचर झाल्याचा आनंद चेहऱ्यावर ओसंडून वाहतोय, पण ही साफसफाई करायला नाकी न येणार आहेत माझ्या. चला मग व्हिडिओ येतेच करते, बाय.